Give it to me like.
लय भारी केलं रे यांनी. लय भारी कर.
हा.
गणपती गणपती.
I love you.
हा, नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा आपला चॅनल Kashi Kesarमध्ये हार्दिक स्वागत. मी आनंद आणि माझ्यासोबत आज सरपाते साहेब नेहमीप्रमाणे बरोबर आहेत. सरपाते साहेब, आम्ही आज संध्याकाळचा चौराई डोंगराचा ट्रेक नेहमीप्रमाणे करतोय. आज जरा आपण Insta360 X5मध्ये ह्याचं चित्रीकरण करणार आहोत. पाहूयात आपण आता ह्याचा व्हिडिओ X5मध्ये कसा होतोय ते. आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला मात्र विसरू नका. आता सध्या चौराई मान्सूनच्या सीझनमुळे पण नुसता हिरवागार झाला आहे. एकट्याने यायची म्हणजे भीतीचंच सारखं आहे. हा, भीतीसारखं वातावरण आहे, पण काय अडचण नाही. इथं वर्दळ असते लोकांची नेहमी, त्यामुळं एवढं घाबरून जाण्याचं कारण नाही.
नेहमी नाही पण तिथे नाही. नेहमी नाही पण नाही.
भेटतात ना. ही अडकून ठेवा तुमच्यावर.
मी तर पावसामध्ये सुद्धा येऊन गेलो. हा,
हा, तुम्ही तर मला वाटतं आठवड्यातून 3-4 किती तुमच्या
कंटिन्युअस आठवड्यातून 4-5 दिवस, 4 दिवस होतात.
आठवड्यातलं 4 तुमचं 4 वेळा चौराला येता तुम्ही.
हो,
नाही
एखाद्या वेळेस कामाचा लोड असेल तर मग कॅन्सल करतो, अदरवाईज येतोच.
सर, आता आपलं वय किती?
51 चालू आहे.
किती?
51.
51.
येस.
6 वाटतंय का 51 आहे म्हणून? हा मित्रांनो, त्याला म्हणतात दररोज चढण्याचा म्हणजे व्यायामाचा आहे. व्यायामामुळे त्यांची हॅबिट वाढलंय, स्टॅमिना वाढलाय. कसं आहे तुम्ही 4-5 हा
पण समजा मग कधी ट्रेक केला नाही ना एक दोन दिवस, मग थोडा असंच होतो.
चुकलं, हा अस्वस्थपणा वाटतंय. बघा मित्रांनो, इतकी सवय लागली या की त्यांना आठवड्यातला एखादा ट्रेक जरी हुकला तरी अस्वस्थपणा जाणवतोय. व्यायाम हे एक व्यसन आहे म्हणजे मस्त आहे आणि हे चांगलं व्यसन आहे.
येस,
अनेक व्यसन असतात लोकांना, पण तुम्हाला जे व्यसन आहे ते चांगलं आहे.
येस, त्याचे फायदे होतात म्हणजे बरेच.
फायदे होणारच ना, प्रश्नच नाही.
वर्षातून कधी आजारी पडत नाही कधीच. करोनामध्ये मला काही करोना झाला नव्हता.
नाही झालं ना? नाही, माणसाची प्रतिकारशक्ती चांगली असतील तर कशाने होणार आहे.
आता आपण चौराई डोंगराच्या मिडल टप्प्यावर आलोय, निम्म्या टप्प्यावर. आता ह्याच टप्प्यावर तुम्हाला चौराई मातेचं मंदिर आहे आणि वरचा टप्पा हा तुम्हाला एकदम असं मन प्रसन्न करणारा स्पॉट आहे. हवाचे झोकं लागणार तुम्हाला, चारी बाजूनी निसर्ग दिसेल मित्रांनो. हा जो चौराई ट्रेक आहे, चौराई डोंगर आहे, हा पुणेकरांसाठीचं एक आवडतं सप्ताहाचं ठिकाण आहे. सप्ताहातील एक ट्रेकिंग ठिकाण. भरपूर लोक ह्या ठिकाणी ट्रेकिंगला येतात शनिवार रविवारचे. पुण्यापासून जवळ आहे. देहूरोड, पिंपरी, तळेगाव, वडगाव अशा ठिकाणची लोक मोठ्या प्रमाणात असतात इथं. आता आपण इथं खाली मधल्या स्टेजवर आलोय. मंदिरात आपण नंतर जाऊयात, वरचा ट्रेक पूर्ण केला.
येस,
हा ये ना थोडंसं इथून.
थोडा घाम आला थोडासा.
तुमचं तर आठवड्यात 2 दिवस चालू आहे आमचं.
ते तुमचा स्टॅमिना चांगला आहे.
आठवड्यातून एकदा. हा
मग असं धाप लागते मध्ये मध्ये.
असं ना,
चला.
नाही जरा माझं वजन कमी झालं ना त्यापासून जरा थोडंसं बरं वाटतंय
हां, तेवढं वजन कमी होतं ना, तेवढं चढवायचं वजन असं होतं ते.
मित्रांनो. हा जो चौराई डोंगराचा वरचा पॅच आहे हा जरा स्ट्रेट आहे. कसा आहे एकदम. हे पहा, आता स्ट्रेट अशी चढाई आहे सरळ. इथून पाय घसरायची जरा थोडीशी भीती राहते मित्रांनो. निसर्ग झाले त्यात पावसाचा भाग असल्यामुळं जपून पाय टाका, हळूहळू चढा. एकदम स्ट्रेट आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यात कळतंय का नाही काय माहिती स्ट्रेटपणा, पण एकदम सरळ आहे.
ह्या झाडामुळे ह्याच्यामुळे ना उकाडा जास्त जाणवतो गवतामुळं. वर आता गवत मोठं झालं असेल.
नाही.
नाही झालं?
असं म्हणजे असं आहे.
अजून महिन्याने चांगलं होईल.
हो.
पहा, आता आपण ऑलमोस्ट वरच्या टॉपला आलोय चौराई डोंगराच्या.
टॉपला पोहोचलो.
शेवटचा टप्पा आहे तो आता आपण पूर्ण करतोय. हो, आलो मित्रांनो वर. सर, वर आले कसं काय वाटतंय? हा, एकदम फ्रेश वाटतंय ना?
तिकडे गेलं आणखी चांगलं वाटतंय.
हे पहा सोमाटणे खाली तळेगाव.
हे डोंगर चढलं नाही ना, रात्री झोप व्यवस्थित येत नाही बरं.
हा, नाही, बरोबर की तुमचं शरीराचं एक स्नायूला तुमच्या ही झाली असती ना, सवय लागलेली असती.
सवय बिघडली की झोपच येत नाही बरोबर. नाही तर म्हणजे तुम्हाला
माझी तरी जिम बंद झाली जरा थोडीशी, परत चालू करतोय.
आता जी आहे ना सध्या परिस्थिती बॉडीची तशीच ठेवावी, वाढवू नये किंवा कमी करू नये.
हा, ठेवा कमी
आता एकदम परफेक्ट आहे बरं ते आता.
आता ना.
नाही, मी म्हटलं तर अजून 1-1.5 किलो वजन कमी व्हावं पाहिजे.
नाही नाही, हां, थोडंसं.
1.5 किलो आपल्या ते BMI ह्याच्यानुसार.
किती होतं BMI? किती आहे सध्या?
मला ह्याची 73-74 पाहिजे, माझी 75च्या आत आली आहे.
किती आहे सध्या?
म्हणजे 1-1.5 किलो वजन मेंटेनला अजून
बरं, म्हणजे आता BMI किती आहे सध्या?
नाही, ह्याच्यानुसार आता ते त्याचं मला इंडेक्स नाही सांगता येत त्याचा कसा असतो ते.
25च्या आत पाहिजे.
असं ना,
माझं 25.5, 26 असं आहे. थोडं जास्त आहे माझं, पण मला 68 पाहिजे. माझं 24, 24.5 आणण्यासाठी BMI.
असं का,
पण माझं 68 आलं होतं.
तेवढंच आहे.
कसलं सुंदर, किती सुंदर व्ह्यू आहे हे बघा इकडे. ते आपले सोलार पॅनल चमकतात, ते सोलार सगळे पॅनल.
सोला कुठले ते
ते कोणती पॉली काय, पॉली कोणती कंपनी?
फिनोलेक्स, फिनोलेक्स.
फिनॉलिक्स. त्यांचा प्रोजेक्ट आहे तो सोलार प्रोजेक्ट.
ही तळेगाव वडगावचा भाग.
या साईडला मामाचं शेती घेतली होती, विकली काय नाही?
कोणाची
मामाने घेतली, 5 एकर घेतली होती इथं
उरसाला घेतली. आणि ह्याच्यामध्येच एडिट करायचं आहे.
कंपनीचं ते लाईफ टाईम फ्री.
हां
मग काय, डेव्हलपमेंट एवढी जोरात चालली सध्या.
हां,
डेव्हलपमेंट फारच जोरात चालली ह्या एरियामध्ये.
डेव्हलपमेंट आहे ना, डेव्हलपमेंट म्हणून तर म्हणजे सगळं यायला लागलं तळेगावमध्ये. आता काही नाही, सर्व आले, म्हणजे सर्वांचाच ह्याच्यामध्ये रोल आहे.
सगळं झालं जवळ.
आणि स्वतः शहराचं लोकेशनचा सुद्धा एक मोठा रोल आहे. लोकेशनचा तर रोल आहेच.
खरंच सुंदर आहे. आम्ही पहिलं इकडे फक्त विकेट हो म्हणून घेतलं ते घर आपलं.
विकेंड म्हणून आपलं, हां तळेगावमधलं.
हां हां.
हां ना, ती मेन कधी होईल आता मी माझं बारामतीला किंवा होळला जाताना ना अनेक वेळा असं होतं की चला आपलं तळेगावलाच, म्हणजे तळेगाव माझं कायमस्वरूपीच असल्यासारखं मला जाणवायला लागले असं होतं.
आणि आता इथं हो, आम्हाला पण होतं तसं. आमचे घरचे गेले बॉम्बेला तर म्हणतात कधी जाऊ आपण तळेगावला.
हां <laughs> सर्व म्हणजे नाही ना आवडत मला सुद्धा.
बॉम्बे बिलकुल आवडत नाही त्यांना.
मी आता किती आता हे करतो पण नाही इकडे काय पुढं
सामान थोडं.
नको, गवतात नको शिरायला.
हां, ते लव शेप बघा आहे आपलं हे पाहिलं ना, मॅप फार मस्त येतो त्याचा ट्रेकिंग केल्यावर हार्ट तसं नावच तसं काय.
हां हार्ट. मित्रांनो, खालचं जे तळं दिसतंय हे हार्ट शेपमध्ये आहे तळेगावचं. आता ह्या पावसामध्ये आम्ही आता जात नव्हतो ह्याला, पण पावसाळ्याच्या अगोदर दररोजचं सकाळ संध्याकाळचं तरी ट्रेकिंग व्हायचं. 1.75 किलोमीटरचा साधारणतः राऊंड येतो.
बरोबर बरोबर,
3-4 राऊंड मारले की बऱ्यापैकी वॉकिंग होतं.
वॉकिंग होत राहतं.
नाही, हां,
मित्रांनो, ह्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली ह्या ठिकाणच्या वृक्षप्रेमींनी आणि वन विभागाने किंवा ट्रेकरचा बराच हातभार आहे म्हणतात ह्याच्यामध्ये.
येस, सगळ्या ट्रेकरांनी बरं, ट्रेकरचा बराच हा हातभार आहे बरं याच्यामध्ये.
पाणी बिणी आम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये झाडांना ह्या ठिकाणी ड्रम असतात, त्यांना पाणी घालतो ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार.
आणि उन्हाळ्यामध्ये पाणी टाकतात आणून. हो, यस,
हळूच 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 घसरण्याचं ठिकाण आहे.
हां, थोडं सांभाळून. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला घराच्या बाहेर निघायचं नव्हतं ना, तरी पण आम्ही मुलाला घेऊन, मी आणि अनय आराध्या, आपल्या आपल्या इकडे कोणी पोलीस नव्हते ना, रोज मध्ये येत होतो आम्ही.
हा हा आपण हा यायचो ना मधून. <laughs> पोरांनी आता कमी केलं का यायचं?
पोरांनी कमी केलं तर त्यांना एंटरटेनमेंटचे साधनं भरपूर झाले, एंटरटेनमेंटचे साधनं आणि अभ्यास.
हा, इंटरनेटचं साधनं भरपूर झाली, त्यामुळं इकडे त्यांचं दुर्लक्ष व्हायला लागलं व्यायामावर.
हां, मग त्या काळामध्ये इथं आराध्याचं नाव कोरलं होतं इथं, आता पण आहे बघ इथं आराध्या यार, आणि मिटलं नाव.
हा झाडा.
तुमचे सगळे जे शरीराचे भाग आहेत ना मधले इंटरनल ऑर्गन्स, हार्ट, लंग्स, किडनी, सगळेच इंटरकनेक्टेड आहेत बरं.
हा
तुम्ही जे लंग्स एकदा व्यवस्थित केलं ना, फार सगळं महत्त्वाचं आहे.
हा
ऑटोमॅटिक सगळे पार्ट सगळे व्यवस्थित होतात, कारण ऑक्सिजन पुरवठा जास्तीत जास्त होतो ना मग लंग्समुळे.
व्यवस्थित होतात ना. हा हा हा
आणि मेनली जे डिसीज असतात ना, ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे होतात भरपूर डिसीज, नॉर्मली म्हणतो.
हा सर, तसं आज काहीच वाटलं नाही मला, म्हणजे चौराईचा माझा ट्रेक बऱ्याच दिवसांनी झालाय आता, पण चांगलं वाटलं.
स्टॅमिना वाढला तुमचा.
हा
हां, तुमच्यापेक्षा मला जास्त दम लागत होता. <laughs> ब्रिदिंग.
नाही तर मला हु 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 करायचो मला पण सर सध्या आहे ना दम लागत नाही, म्हणजे लागत नाही म्हणजे लागतो तो दम चढताना तुम्हाला शरीराचं कम्फर्ट वाढणार, पण जो वाटायचं का नाही की मी साखर सोडल्यापासूनच मला फार मोठा तो जाणवतोय इफेक्ट, म्हणजे एक ही जाणवते.
हां, तेच तेच, मग तेवढं असं फील होत नाही, फील होत नाही म्हणजे पहिलं फायदा झाला, बराबर, फार मोठा फायदा येतो.
भाग मोठा आहे. आता आमचा गोमातेने रस्ता अडवला होता, तिला विनंती केली बाबा आम्हाला रस्ता दे, चालली बिचारी आमच्या पुढं.
आमच्या पुढं आम्हाला रस्ता दाखवत चालली आता.
आता आम्ही परत मधल्या त्या स्टेजला आलो की ज्या ठिकाणी चौराई मातेचं मंदिर आहे. आता आपण चौराई मातेकडे चाललो आहोत.
चल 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 चल,
नका ती चढती अजून शिकून चला, ते तिला कशाला, तिला डिस्टर्ब होते.
तिकडे जायचं का? नाही तिथं फोटोवर काय का तुम्हाला काढायला मस्त व्ह्यू चांगले.
हां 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 त्याला हे काढू खाल ना.
इकडून या मग, या साईडने इकडून या.
हां तिथून चाललं ते.
ती थांबते तिथेच.
आम्ही आता आपल्या चौराई देवीच्या वरच्या भागाला आहे.
वरच्या माथ्याच्या वर जो टेकडी तिथं आलोय.
ते दिसतं, ते दिसतं आहे, तिचा टॉप दिसतंय.
आता हा खाली जो भाग दिसतोय तो चौराई मातेचा.
मंदिराचा छत आहे. एकदा तुम्हाला सांगितलं वाटतं ना, एकदा मी इथून हे दिसतं का असं वर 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 सरळ खाली गेलो एकदम टोका एंडला,
हा हा म्हणजे उतरत कशाच्या साह्याने?
हो उतरत, आणि तिकडून असं असंच, आणि परत तिथून नाही नाही पोरं असं पोराला वर, मामाला मामा मामी आणि पोरं, तिकडून मी असं एकदा खाली गेलो, एकदम एंडला गेलो, तिथून तिथून असं चढलो वर, तिथून असं वर चढलो.
म्हणजे तुम्ही पोर होता का? तुम्ही एकटंच? हा, तसलं कशाला करायचं हो, ते स्टेट आहे ना ते. <laughs> असलं नाही करायचं कधी,
फारच म्हणजे व्यवस्थित वाटलं त्या दिवशी मग.
म्हणजे असं पाय घसरत नाही ते ना
नाही नाही नाही, ते दुरून तसं वाटतं जास्त.
कधी, म्हणजे अंतर राहिलं पाहिजे.
दोन्ही पाय कधी जवळ ठेवले ना मग दोन्ही इकडे मग पडतं माणूस ते लगेच.
हा, <laughs> दोन्ही पायाला अंतर जवळ ठेवायचे.
आणि हा, आणि असं गॅप असं टाईट करायचे नेहमी, असं काय वाटलं ना असं मांड्या टाईट करायच्या, तर आपल्या कंट्रोल होतं मग ते, असं असं फाकत नाही.
हा, मागे तयार करायचं. हा बरोबर आहे, त्याच्यावर हे होणार, जरा कंट्रोल होणार.
हो आहे ना, जायचं का वर?
नाही.
इकडून जा असं इथं.
तुम्ही चुकले का?
नाही नाही, <laughs> आम्ही वरून आलो,
<laughs> नाही नाही, वर वर जायचं म्हणलं स्टेट आहे, वर गेल्यावर पठार आहे, वर गेल्यावर पठार आहे.
वर सपाटी आहे ना. नाही नाही, यांना जायचं असेल तर साईडने जाऊ शकतात ना.
नाही नाही, अंधार होईल.
ह्या बाजून जाऊ शकता तुम्ही, खालच्या बाजूने सपाट आहे, म्हणजे एवढं हे नाही.
10 ते 15 मिनिट लागतील, 10 ते 15 मिनिट लागतील.
सपाटीकडे आहे.
सपाटी नाही म्हणजे थोडं साईडने.
खालच्या दोन रोड आहेत, एक स्टेट जातो आणि एक बाजून
उजव्या बाजून जा, उजव्या
हा, उजव्या बाजून, उजव्या बाजून जा.
जातो.
उजव्या बाजून जा, डाव्या बाजून थोडंसं
उजव्या बाजूने जावं, तिथून गेलं तर सोपं आहे.
दिवस नाही ना जायला.
नाही आता तुमचं स्पीड कमी असेल त्यामुळे बंद आहे मंदिर तर. नाही आहे, चालू आहे, चालू आहे, फक्त ओढलंय असं.
चौराई मातेचं मंदिर
सुंदर केलं.
हा सुंदर केलं. ती मध्ये चोरांनी जरा थोडासा कुठं ना गेला ना, चोऱ्या केले त्यामुळं.
हा, आता याला पक्क केलं वाटतं बहुतेक, आता थोडं पक्क केलं याला.
चौराई देवीचा विजय असो.
बघा किती सुंदर मूर्ती आहे. एकदम मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर चौराई देवीचं दर्शन झाल्यानंतर एकदम तुमचं मन उल्लसित होतं. एकदम मस्त असं रूपड आहे देवीचं.
नारळ घ्या तुम्ही, नारळ घ्या थोडं इथे. नाही पाहिजे तुम्हाला?
घेतो मी, येतोय.
हे घ्या. साखर नाही, साखर.
साखर म्हणलं की आता लगेच डोक्यात येतं माझ्या.
हो ना,
साखरेचे पदार्थ लगेच लक्षात येतात. आबा खायचं नाही.
झिरोमध्ये खरंच झिरो झालं. मग आमचं असं छोटं मोठं चालतं माझं. मी असं गोड काय खातो. हे एवढं सुंदर वाटतं ना हे, असं कॅमेऱ्यामध्ये कोणाला दाखवलं काय करणार नाही, परंतु प्रत्यक्ष डोळ्याने पाहिल्यावर किती सुंदर वाटतं.
<laughs> प्रत्यक्षात भारी वाटतंय.
म्हणजे डोळे, हां,
म्हणजे
डोळ्यांचं हे किती असेल रिझल्ट बघा. <laughs> किती मोठा कॅमेरा ना तरी पण त्याच्यापेक्षा हे सुंदर दिसतं.
तुम्ही किती ह्याचा आणा, नॅचरल जे देवाने दिलंय ते तुम्हाला कशाचीच तुम्ही बरोबर करू शकत नाही.
डोळ्यांनी पाहिल्याचं कंपॅरिझन कशाचीच होणार नाही.
नॅचरल
हे बघा किती दूर पहा, कसं पहा, पूर्ण आलं. इकडे
नाही, काही गरज नाही. ती कोणती दिसतंय ऑटोमॅटिक सगळं कोणतं घेतं ते.
सगळं येतं ना,
ही आपल्या सवय लागली आपल्याला इकडे तिकडे कॅमेरे फिरवायची म्हणून, नाही तर <laughs> गरज पण नाही.
त्याची गरज सुद्धा नाही. चला पुन्हा हे
आता चौराईचं दर्शन घेऊन आता घराकडे निघालोय.
निघालो.
चला, आता आपण परतीच्या मार्गात घरी आता उतरतोय. चला, बाय मित्रांनो. तुम्हाला माझ्या ह्याच्यावरचा कंटेंट आवडला, इन्स्टा 360वर मी प्रथमतः पहिला ब्लॉग टाकतोय Kashi Kesar चॅनलसाठी, तर आपण निश्चितच मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा 360मधला कसा ब्लॉग वाटतोय, रेकॉर्डिंग कशी वाटते. तर चला, बाय. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बाय.